समोर उपस्थित सर्व उमेदवार, आपण सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मराठवाडा जनता विकास परिषदेने मला या ठिकाणी बोलून आमची काय भूमिका आहे ही मांडण्याची जी संधी दिली त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानतो. 19 औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून 2024 मी निवडणूक लढवत आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे मुद्दे आहेत. विषयावर मी या ठिकाणी येत असताना ज्या ज्या वेळेस आम्हाला बाहेर पत्रकार लोकांनी वेगवेगळे प्रश्न विचारले तर ते मूलभूत प्रश्न होते, म्हणजे बेरोजगारी हटेल का, पाण्याचा प्रश्न मिटेल का, आरोग्याचा प्रश्न मिटेल का, असे साधे साधे प्रश्न विचारले आणि त्यावेळेस साध्या साध्या स्वरूपात आम्हाला उत्तरं द्यावी लागली. आत्ता ज्यावेळेस मराठवाडा विकास परिषदेचा हा जो जाहीरनामा माझ्या हाती लागला हा वाचून मला खूप आनंद झाला, कारण मराठवाडा विकास परिषदेमध्ये जे लोक काम करतायत त्यांचे जे विषय आहेत ते अत्यंत उत्कृष्ट आहेत आणि जनतेच्या हिताचे आहेत, पण त्या प्रश्नांना न्याय मिळत नाहीये, तो न्याय त्यांना मिळावा यासाठी त्यांच्या ह्या हालचाली चालू आहेत आणि मी ह्या हालचालींबद्दल त्यांचं परत कौतुक करतो, कारण हे अशा प्रकारची कामं करणारी लोक मला आत्तापर्यंत तरी बाहेर दिसलेली नाही. याच्यामध्ये वेगवेगळे विषय आहेत आणि ते विषय सखोल पद्धतीने मांडण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये आरोग्याचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, त्यानंतर रेल्वेचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रश्न आहे. हे प्रश्न मी उमेदवार म्हणून निवडून आल्यानंतर हे मी योग्य पद्धतीने हाताळणार आहेच, पण शाश्वती ही नाही की मी येईलच, कारण या निवडणुकीमध्ये जवळपास 37 उमेदवार आहेत. तर माझी भूमिका याच्यामध्ये अशी असणार आहे, मी निवडून आलो तर नक्कीच याला न्याय देईल आणि निवडून जरी नाही आलो तर मी याच्याशी आता जुडलेलो आहे, तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मला या विषयांना हात घालावाच लागेल. मराठवाड्याचा आपण ज्यावेळेस विचार केला तर मराठवाड्याच्या विकासासंदर्भात मी आधी जुडलेलोच आहे, कारण 2020 मध्ये मी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक देखील त्यावेळेस लढवलेली आहे. तर मराठवाड्याचा विकास कसा व्हायला पाहिजे, छत्रपती संभाजीनगरचा विकास कसा व्हायला पाहिजे, छत्रपती संभाजीनगरची आत्ताची परिस्थिती काय आहे हे आपण सगळ्यांना माहिती आहे. आपण जर बरेच लोक या ठिकाणी स्लॅबच्या घरामध्ये वगैरे जीवन जगतायत, पण एक असा वर्ग आहे ज्यांच्या घरामध्ये स्लॅब पण नाही आहे, पत्र्याचे घर आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ते कसं जीवन जगत असतील हे जर खरंच समजून घ्यायचं असेल तर त्यांच्या घरामध्ये दुपारच्या 2 ते 4 या वेळेमध्ये आपण भेट देऊन बघू शकतो की ते लोक कसं, इवन बेरोजगारीमुळे किंवा इतर समस्यांमुळं आर्थिक परिस्थिती देखील एवढी डबघाईची झालेली आहे की ते थंड पाणी देखील पिऊ शकत नाही, त्यांच्या घरामध्ये माठ देखील नाही. ही छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये परिस्थिती आहे. आता थोडा आपण मागचा इतिहास बघितला तर या ठिकाणी चांगले चांगले उमेदवार होऊन गेलेले आहेत. ह्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन वेळेस आमदार खासदार राहिलेले आहेत. ह्या लोकांनी आतापर्यंत काय केलं? आजही जनता त्यांच्या प्रश्नांना घेऊन आंदोलनं करते, उपोषणं करते. मग याला न्याय देण्यासाठी आपल्याला योग्य उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी माझी भूमिका मी तुमच्यासमोर मांडत असताना हा जो जाहीरनामा बघितला ह्याच्यामध्ये सविस्तर पद्धतीने मांडलेला आहे. या सर्व प्रश्नांना मी एक सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे नक्कीच योग्य पद्धतीचा न्याय देईल आणि निवडून येऊ अथवा न येऊ, माझा नंबर तुमच्याकडे आहे आणि तुमचा फोन जरी आला नाही तर तुम्ही भविष्यात बघाल की या प्रश्नांना धरून मी काम करेल. कारण हे जे प्रश्न आहेत, उमेदवार राजकारणामध्ये जाण्याचा मूलभूत कारण माझं हे आहे की आपल्याला हवं असलेलं परिवर्तन जोपर्यंत आपल्याकडे अधिकार नाही तोपर्यंत आपण करू शकत नाही. उपोषण केलं, कोणाकडे दाद मागितली तर त्याला योग्य पद्धतीचा न्याय मिळत नाही. पण ते परिवर्तन तुम्हाला करायचं असेल तर तुमच्याकडं अधिकार पाहिजे. मग ते administrative powers, otherwise political powers. If you have that powers, then you can change the situation of the district. You may understand very well what I mean to say. I have stated you all points. You have given me the agenda. This agenda is not only of you. This is for me also. And the people, I will connect to those people who are working with these problems. म्हणजे थोडं बोलून गेलो तर मी या ठिकाणी आपल्यासमोर वचन देखील द्यायला मी घाबरत नाही, कारण मी बोलत असताना जे बोलतोय ते सत्य बोलतोय, सत्याला मरण नाही आहे. आणि सत्य असं आहे की बोललं की ते लक्षातच ठेवावं लागतं, खोटं तरी आपण विसरून जातो. खोट्याची म्हणजे एक वैशिष्ट्य आहे, आपण खोटं बोललो नंतर कुणी सांगितलं आपल्याला की बाबा असं असं तू बोलला होता तर आपल्याला लक्षात राहत नाही. पण खरं जर आपण बोलत असू तर तुम्ही कधी पण विचारा, आपल्याला ते लक्षात राहतच. आणि आज मी तुम्हाला या सभागृहामध्ये सर्वांना वचन देतो की हा जाहीरनामा हा मी परमनंटली माझ्याकडे ठेवेल आणि निवडून आलोच तर याच्यातले मॅक्सिमम सगळे प्रश्न जेवढे तुमच्या आणि माझ्या इन्व्हॉल्वमेंटमुळं शक्य होईल तेवढे सोडवेल. आणि निवडून जरी आलो नाही तरी ह्या प्रश्नांना मी नक्की हात घालेल. मग त्याच्यासाठी तुमच्याकडनं मला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कम्युनिकेशन, कोऑपरेशन लागेल.